हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय पूर्वपरीक्षा तयारीच्या आजच्या भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक आणि त्या दशांश अपूर्णांकामध्ये भाग 2 यामध्ये दशांश अपूर्णांकाचा भागाकार आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करण्याची पद्धत बघितली होती. विद्यार्थी मित्रांनो, याच दशांश अपूर्णांकाचा भागाकार करण्याच्या आणखी काही पद्धती आहे ते आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे Division of Decimal Fraction हा अतिशय महत्त्वाचा घटक अतिशय सोप्या पद्धतीने आपण आज शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, Division of Decimal Fraction म्हणजे दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना ज्या महत्त्वाच्या बाबी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे त्या आपण स्क्रीनवर इथे आपल्याला दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना ज्या महत्त्वाच्या बाबी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे त्या सर्वप्रथम बघा की दशांश अपूर्णांकाला पूर्णांकाने भागणे. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाला पूर्णांकाने भागताना जी भागाकाराची पद्धत आहे ती पूर्णांकाला पूर्णांकाने भागण्याच्या पद्धतीप्रमाणेच आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, जे भाज्य आहे ज्याला आपण भागतो त्यामधील पूर्णांकाला म्हणजे जो दशांश अपूर्णांकामध्ये दोन भाग असतात, एक डावीकडे पूर्णांक भाग असतो आणि दशांश चिन्हाच्या उजवीकडे हा अपूर्णांक भाग असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की भाज्यातील पूर्णांकाला भागायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भागाकारातील जे भागाकारामध्ये जे दशांश चिन्हाच्या जे पुढचे अंक असतात, जे उजवीकडे असतात, हे आपल्याला अपूर्णांक संख्या दाखवतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला भागाकारामध्ये काय करायचं आहे, दशांश चिन्ह द्यायचे आहे. म्हणजे पूर्णांक आणि अपूर्णांक विद्यार्थी मित्रांनो, तो आपण त्याचं जे विभाजन आहे म्हणजे डिवायडेशन आहे ते दशांश चिन्हाने देत असतो. जसं आपण पूर्णांकाला भागण्याची क्रिया संपली तर आपण जसं त्यामध्ये नंतर दशांश चिन्ह येते त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो भागाकारामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, दशांश चिन्ह द्यायचं आहे. ही झाली विद्यार्थी मित्रांनो दुसरी स्टेप. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर अपूर्णांकाला काय करायचं आहे, आपल्याला भागाकार करायचा आहे. त्याची ती सुद्धा क्रिया विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायची आहे, पूर्णांकाप्रमाणे करायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या स्टेप वाईज पद्धत आणखी आपण रिपीट करूया. बघा, दशांश अपूर्णांकाला पूर्णांकाने भागण्याची क्रिया ही पूर्णांकाला पूर्णांकाने भागण्याच्या क्रियेप्रमाणेच असते. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो काय करायचं आहे, आपल्याला भाज्यातील पूर्णांकाला भागायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पूर्णांकाला भागण्याची क्रिया संपल्यानंतर जेव्हा अपूर्णांकाची स्थळ चालू होतात ते आपण दशांश चिन्हाने दाखवत असतो. म्हणजे पूर्णांक आणि अपूर्णांक यामध्ये जे घटक आहे ते दशांश चिन्हाने वेगळे होतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो पूर्णांकाने भागल्यावर दशांश भागाकारामध्ये सुद्धा आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला भाज्यातील अपूर्णांकाला भागायचे आहे आणि ही सुद्धा क्रिया विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पूर्णांकाला पूर्णांकाने भागण्याच्या पद्धतीप्रमाणे करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण ह्या स्टेप बघितल्या. आता विद्यार्थी मित्रांनो आपण प्रत्यक्ष ही क्रिया करून बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला उदाहरण दिलं आहे 25.564 divided by 7. तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये 25.564 यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा 25 हा जो भाग आहे तर विद्यार्थी मित्रांनो हा जो 25 आहे तर विद्यार्थी मित्रांनो तो पूर्णांकाचा भाग आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाच्या उजवीकडे हा अपूर्णांक चालू असतो. म्हणजे पूर्णांक आणि अपूर्णांक हे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाच्या यानं काय केले आहे, वेगळे केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा हा पूर्णांक आहे आणि हा अपूर्णांक आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो पूर्णांकाला भागायचे आहे. तर बघा 7 3 21 म्हणजे इथे 4 उरलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो इथे आपल्याला दिसत असेल की पूर्णांकाच्या संख्या ह्या संपलेल्या आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो पूर्णांकाची संख्या संपल्या हे आपण दशांश चिन्हाने दाखवतो. तेव्हाच विद्यार्थी मित्रांनो आपल्याला भागाकारामध्ये सुद्धा काय करायचे आहे, दशांश चिन्ह द्यायचे. नंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अपूर्णांकाचे स्थळ चालू होतात. अपूर्णांकामध्ये एक डिजिट आपण खाली घेतला, 45 ही नंबर तयार झाली. आता 45 नंबरमध्ये विद्यार्थी मित्रांनो 7ने भागायचे आहे. बघा भागाकार 6 येतो आणि 42 हे टेबलमधली संख्या घेऊन आपण त्याला मायनस केले. तर बघा विद्यार्थी मित्रांनो इथे 3 उरलेले आहे. त्यानंतर पुन्हा लगतची संख्या लहान स्थळावरची घेतली आपण, ते 6 घेतले. तर बघा 36च्या आधी 7च्या टेबलमध्ये 35 होते, दोघांची मायनस करून वजाबाकी 1 आलेली आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आणखी एक डिजिट आपण खाली उतरवलं, ते इथे 14 ही नंबर तयार झाली. आता 7च्या पाड्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो 14 येते, 7 दुनी 14. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 3.652 अशा प्रकारे या भागाकाराचं काही उत्तर येईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल की सर्वात प्रथम पूर्णांकाला भागायचे, त्यानंतर पूर्णांकाला भागण्याची क्रिया संपली ते लगेच दशांश चिन्ह द्यायची आणि नंतर काय करायचं आहे, अपूर्णांकाला भागण्याची क्रिया आपल्याला करायची.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरे उदाहरण आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, ते आपण प्रत्यक्ष भागाकार करून बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 425.52 divided by 12. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की 425 हा पूर्णांकातला भाग आहे, त्यानंतर दशांश चिन्ह येऊन 52 हा अपूर्णांकातला भाग आहे. तर सर्वात प्रथम आपण पूर्णांकाला भागणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, 12 3 36, इथे बघा याची वजाबाकी करून इथे 6 ही वजाबाकी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 5 हा डिजिट इथे खाली घ्यायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 65च्या आधीची 12च्या टेबलमधली संख्या येईल 12 पंचे 60 म्हणजे 60, त्यामुळे इथे 5 लिहून आपण 60 मायनस करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे 5 उरत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे पूर्णांकातल्या जे डिजिट आहे, अंक आहे, ते संपलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की हा दशांश चिन्ह आपल्याला इथे भागाकारामध्ये सुद्धा द्यायचे आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपण अपूर्णांकातले जे डिजिट आहेत ते आपण खाली घेणार आहोत. बघा 55, आता 12च्या टेबलमध्ये 55 नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो 12 3 36, 12 4 48 म्हणजे 48 ही नंबर घ्यायची आहे आणि ती 55मधून मायनस करायची. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 7 इथे उरत आहे. त्यानंतर आणखी एक डिजिट आपण खाली घेणार आहोत, 2. इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, 72 ही 12च्या टेबलमध्ये आहे. बघा 12 6 72. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जे आन्सर आलेलं आहे या भागाकाराचं 35.46 हे या काय आहे, या भागाकाराचं उत्तर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं की अतिशय सोपी ही पद्धत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. बघा 51.588 divided by 9. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जी भागाकाराची पद्धत सांगितली त्याच पद्धतीचा अवलंब करून तुम्ही ही भागाकाराची क्रिया करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही हा नक्कीच ट्राय कराल. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण दशांश अपूर्णांकाला अपूर्णांकाने भागण्याची पद्धत बघितली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पुढची पद्धत आहे दशांश अपूर्णांकाला दशांश अपूर्णांकाने भागणे, म्हणजे डेसिमल फ्रॅक्शनला डेसिमल फ्रॅक्शनने काय करायचं आहे, डिवाइड करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यासुद्धा काही महत्त्वाच्या बाबी आहेत, ते आपल्याला स्क्रीनवर आपण पॉईंटच्या स्वरूपात इथे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण डेसिमल फ्रॅक्शनला डेसिमल फ्रॅक्शनने भागतो तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम दिलेले जे उदाहरण आहे ते आपल्याला अंश आणि छेद स्वरूपात म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर फॉर्ममध्ये लिहायचं आहे, म्हणजे फ्रॅक्शनच्या फॉर्ममध्ये लिहायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे भाजक आहे ज्याने आपण भागतो त्यामधील दशांश स्थळे ज्याला आपण डेसिमल प्लेस म्हणतो ते काढून टाकायचे आणि त्याचे पूर्णांकात म्हणजे होल नंबरमध्ये काय करायचं आहे, रूपांतर करायचं आहे. म्हणजे डेसिमल प्लेस काढून त्याचे पूर्णांक संख्या आपल्याला बनवायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तो जो पूर्णांक आहे त्या पूर्णांकाने आता त्या पूर्णांक भाजकाने आपल्याला काय करायचं आहे, जो अंशामधील दशांश अपूर्णांक आहे त्याला काय करायचं आपल्याला भागायचं आहे. म्हणजे छेदामध्ये आपण भाजक लिहितो, अंशामध्ये काय लिहितो, भाज्य लिहितो आणि ज्याने भागतो ते आपण छेदामध्ये लिहितो म्हणजे डिनॉमिनेटरमध्ये लिहितो. तर तुमच्या इथे लक्षात आलं असेल तर सर्वात प्रथम काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जी नंबर आहे ती न्यूमरेटर डिनॉमिनेटर फॉर्ममध्ये लिहायची आहे. म्हणजे ज्याला भागतो ते न्यूमरेटरमध्ये लिहायची आणि ज्याने भागतो ते डिनॉमिनेटरमध्ये लिहायचे. त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की ज्याने आपण भागत आहोत, जे आपण डिनॉमिनेटरमध्ये लिहिलेले आहे त्यामधील डेसिमल प्लेस म्हणजे डेसिमल जो पॉईंट आहे तो काढून टाकायचा आहे. त्या काढण्याच्या ज्या पद्धती त्या आपण बघणार असो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जेव्हा तो डेसिमल पॉईंट निघून जातो तेव्हा डिनॉमिनेटर म्हणजे छेदामधली संख्या ही पूर्णांक संख्या बनते. आता त्या पूर्णांकाने काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, अंशामधल्या म्हणजे न्यूमरेटरमधल्या अपूर्णांकाला म्हणजे फ्रॅक्शनला काय करायचं, डिवाइड करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो प्रत्यक्ष उदाहरणाच्या प्रत्यक्ष उदाहरण घेऊन आपण हे समजून घेऊया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला उदाहरण दिसत आहे 63.888 डिवायडेड बाय 1.2. आता विद्यार्थी मित्रांनो बघा 63.888 यामध्ये हा भाज्य आहे म्हणजे ज्याला आपण भागत आहोत आणि हा भाजक आहे की ज्याने आपण भागत आहोत. आता आपल्याला विद्यार्थी मित्रांनो काय करायचं आहे की 1.22 ने आपण भागत आहोत म्हणजे ही भाजक आहे. यामधील काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला डेसिमल पॉईंट काढून टाकायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो डेसिमल पॉईंट काढणे किंवा त्या संख्येला पूर्णांकाने करणे यासाठी काय करायचं आहे, तो डेसिमल पॉईंट नंतर किती दशांश स्थळ आले आहे ते बघायचे. समजा डेसिमल पॉईंट नंतर एक दशांश स्थळ असेल तर त्याला 10नी मल्टिप्लाय करायचं काढण्यासाठी. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो ते दशांश चिन्ह इथं जाऊन त्यानंतर 0 ही संख्या येईल. आता विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हानंतर जर संख्या नसेल तर ती आपण लिहित नाही, म्हणजे सरळ सरळ हा काय होईल, पूर्णांक संख्या बनेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हानंतर जर 2 डेसिमल प्लेस असेल म्हणजे 2 दशांश स्थळ असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्याला 100नी मल्टिप्लाय करायचे आणि दशांनंतर जर 3 डिजिट आले असेल म्हणजे 3 दशांश स्थळ आले असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 1000नी त्याला मल्टिप्लाय करायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे आपण 10, 100 किंवा 1000ने मल्टिप्लाय करताना यासोबत जी क्रिया करणार आहोत तीच क्रिया विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अंशासोबत म्हणजे न्यूमरेटरमध्ये सुद्धा करायची आहे. तर इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, 1.2 यामध्ये डेसिमल पॉईंट नंतर 1 डेसिमल प्लेस असल्यामुळे आपण 10नी मल्टिप्लाय केली, तीच पद्धत आपण अंशासोबत केली. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, 1.2 यामध्ये हा पॉईंट गुणाक जेव्हा आपण 10ने गुणतो तर 1 डेसिमल प्लेस तो मूव्ह होतो. जेव्हा आपण 100ने गुणतो तेव्हा तो 2 डेसिमल प्लेस मूव्ह होतो. आणि जेव्हा आपण 1000ने मल्टिप्लाय करतो तेव्हा तो 3 डेसिमल प्लेस मूव्ह होतो राईट साईडनं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे हा डेसिमल पॉईंट एक दशांश घर सरकून तो कॅन्सल झाला, म्हणजे ही पूर्णांक संख्या बनली. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जेव्हा आपण 10ने गुणतो तेव्हा इथे सुद्धा 10ने गुणत असल्यामुळे दशांश चिन्ह हे उजवीकडे सरकून ते इथे येईल, म्हणजे ही नंबर विद्यार्थी मित्रांनो 638.88 अशा प्रकारे तयार होईल. आता विद्यार्थी मित्रांनो आता आपण जी पद्धत पाहिली की अपूर्णांकाला पूर्णांकाने गुणणे, तीच पद्धत विद्यार्थी मित्रांनो आता इथे आपल्याला वापरायची आहे. बघा 12 पंचे 60, 3 उरले, 12 तिरी 36, 2 उरले. प्रत्यक्ष भागाकार आपण करून बघू. बघा विद्यार्थी मित्रांनो 12 पंचे 60, इथे 3 उरले. त्यानंतर 12 तिरी 36, इथे बघा विद्यार्थी मित्रांनो 2 उरत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा पूर्णांकाने भागण्याची क्रिया संपल्यावर इथे दशांश चिन्ह आपण दिले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अपूर्णांकातली जी डिजिट आहे ती आपण खाली घेतली. 12 दुनी 24, बघा विद्यार्थी मित्रांनो इथे 4 उरत आहे. नंतर आपण 8 घेणार आहोत, 12 चौ 48. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 53.24 हे या भागाकाराचं खरे उत्तर राहील. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो भाजकातील दशांश चिन्ह काढून म्हणजे आपल्याला काय करता येतो, भागाकार करता येतो. विद्यार्थी मित्रांनो याच प्रकारे आपण दुसरं उदाहरण घेऊया. मित्रांनो आपल्याला काय 51.75 हा भाज्य आहे, त्याला आपल्याला 0.015 या भाज्य काय करायचे. तर विद्यार्थी बघा काय करायचं, जो आहे काय करायचे, पूर्ण रूपांतर करायचे, म्हणजे त्याचे डेसिमल पॉईंट काढून टाकायचे. डेसिमल पॉईंट काढण्यासाठी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की डेसिमल पॉईंट नंतर किती डेसिमल प्लेस आहे किंवा किती डिजिट आहे ते मोजायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो 1 2 3, तर विद्यार्थी मित्रांनो 3 असेल तर आपल्याला काय करायचे आहे, 1 वर 3 0 म्हणजे 1000नी मल्टिप्लाय करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा हा डेसिमल पॉईंट 1000नी जेव्हा गुणतो तेव्हा तीच क्रिया आपल्याला अंशासोबत करायची आहे, म्हणजे अंशाला सुद्धा 1000नी मल्टिप्लाय करायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे दशांश चिन्ह 3 घरं सरकून हा इथे येईल, दशांश चिन्हानंतर विद्यार्थी मित्रांनो संख्या नसल्यामुळे तो पूर्णांकात रूपांतर होईल. इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण 1000 ने गुणतो तेव्हा दशांश चिन्ह राईट साईडनं सरकते. आता जितके झिरो असतील 1वर तितके दशांश चिन्ह उजवीकडे म्हणजे राईटने सरकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे दशांश चिन्ह इथे होते, इथे 1 2 3, म्हणजे अशा प्रकारे 3 दशांश चिन्ह 3 घरं सरकले आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो संख्या नसल्यामुळे ते दशांश चिन्ह आपण लिहिले नाही. म्हणजे दशांश चिन्हानंतर जर विद्यार्थी मित्रांनो संख्या नसेल किंवा झिरो येत असेल तर ते दशांश चिन्ह नाही लिहिले तरी चालते, म्हणजे त्याचे पूर्णांकात रूपांतर होते. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, याचा आपण भागाकार करूया. 51 750. बघा 15 3 45, 6 उरले, त्यानंतर 15 चौ 60, 7 उरले, त्यानंतर 15 5 75 आणि नंतर 0. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 3450 म्हणजे 3450 हे या भागाकाराचं करेक्ट उत्तर राहील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर आपल्याला पुढील एक्झाम्पल दिसत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 45 डिवायडेड बाय 0.09. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो इथे आपल्याला दिसत असेल की हा पूर्णांक आहे आणि हा अपूर्णांक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की जे भाजक आहे त्यामध्ये दशांश स्थळ आपल्याला काय करायचं आहे, काढून टाकायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हानंतर 2 डेसिमल प्लेस असल्यामुळे आपण इथे ते दशांश चिन्ह वगळण्यासाठी किंवा डिलीट करण्यासाठी आपण इथे 100ने मल्टिप्लाय करूया. त्याचसोबतच बॅलन्स राखण्यासाठी आपण इथे न्युमरेटरला सुद्धा 100ने मल्टिप्लाय करत आहोत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, 100ने जेव्हा आपण मल्टिप्लाय करतो तेव्हा 2 डेसिमल प्लेस हा पॉईंट सरकून तो कॅन्सल होतो आणि इथे 45ला 100ने मल्टिप्लाय केल्यावर त्याचा जो गुणाकार येतो तो 4500 अशा प्रकारे. आता विद्यार्थी मित्रांनो ह्या दोघांचा भागाकार केल्यावर बघा 9 5 45 आणि 2 0 म्हणजे 500 म्हणजे 500 हे काय राहील या भागाकाराचं उत्तर राहील. म्हणजे अतिशय सोपी पद्धत आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त आपल्याला काय करायचं आहे की 10 100ने गुणताना किती डेसिमल प्लेस सरकवायचे आहे, कोणत्या दिशेकडे सरकवायचे आहे, हा महत्त्वाचा पॉईंट यामध्ये लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आताच आपण भागाकाराची क्रिया बघितली आहे, तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा 378.560 इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, हां 378.56 divided by 0.008 हे तुम्हाला प्रॅक्टिससाठी एक्झाम्पल दिलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण दशांश अपूर्णांकाला पूर्णांकाने भागणे किंवा दशांश अपूर्णांकाला दशांश अपूर्णांकाने भागणे या भागाकाराच्या ज्या पद्धती आहे ह्याच आपण आजच्या भागात बघितल्या. तर विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीचा अवलंब करून तुम्हाला काय करायचं आहे, जे प्रॅक्टिससाठी एक्झाम्पल दिलं आहे ते काय करायचं आहे, सोडवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या भागात आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा ते अतिशय सोप्या पद्धतीने ज्या पद्धती आहेत त्या आपण आजच्या भागामध्ये शिकवले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मजेदार भागासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.